मुंबईतील मराठी माणसाला मुंबई बाहेर काढण्याचे षडयंत्र चालू आहे का, असा प्रश्न पडतो. कारण मुंबई सेंट्रल ते बोरिवली या नवीन रेल्वे मार्गिकेसाठी जे भूसंपादन करण्यात आले आहे, तेथील प्रकल्प बाधितांना मुंबई बाहेर घरं देण्याची योजना शिंदे सरकारने आखली आहे आणि यावर उच्च न्यायालयाने सरकारची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. उच्च न्यायालय असे म्हणते की सरकारला जिथं पाहिजे तिथं लोक जाऊन राहणार नाहीत, तर लोकांना जिथं राहायचंय तिथं त्यांना घरं देण्याची जबाबदारी सरकारची आहे. कारण मुंबईमधील प्रकल्पग्रस्त हा मुंबई बाहेर जाऊ शकत नाही, कारण त्याला ते परवडणार नाही. याच्यामुळे शिंदे सरकार आता खडबडून जागं होईल याची अपेक्षा आहे. या सगळ्या मागं असं कायम संशय येतो की मुंबईतील मराठी माणसाला जाणीवपूर्वक मुंबई बाहेर काढण्यात येते. कारण गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की मुंबईतील अनेक प्रकल्प, अनेक व्यापारी पेठा त्या जाणीवपूर्वक गुजरातमध्ये, सुरतमध्ये हलवण्यात आलेल्या आहेत. मग हे सगळे षडयंत्र नेमकं कशासाठी? आणि जे स्वतःला सो कॉल्ड बाळासाहेब ठाकरेंचे विचार वारसदार किंवा वैचारिक वारसदार असं म्हणवतात, ते नेमकं या सगळ्या मागे का गप्प आहेत? कारण आपण बघतो की ज्या ज्यावेळेस मराठी माणसावर अन्याय झाला त्या त्यावेळेस शिवसेना, बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा आदित्यसाहेब ठाकरे असतील, हे पेटून उठले. प्रसंगी त्यांनी भाजपसोबतची युती तोडली, पण मराठी माणसाचा स्वाभिमान कधी विकला नाही. जय महाराष्ट्र.